marathi सिनेसृष्टीतील प्रसिद्ध गायक राहुल देशपांडे हे सध्या चर्चेत आले. नुकतंच त्यांच्या घटस्फोटची पोस्ट त्यांनी सोशल मीडियावर शेअर केली. या पोस्टमध्ये राहुल म्हणतात, माझं आणि नेहाचं 17 वर्षाचं वैवाहिक नातं आता संपलं आहे. आम्ही दोघंही परस्पर संमतीने विभक्त होण्याचा निर्णय घेतला आहे. सप्टेंबर 2024मध्ये आम्ही कायदेशीररित्या घटस्फोट घेतला आहे. हा निर्णय आम्ही दोघांनी खूप विचार करून समजून घेतलेला निर्णय आहे. हा बदल समजून घेण्यासाठी आणि योग्य पद्धतीने सांगण्यासाठी थोडा वेळ घेतला, असं राहुलने या पोस्टमध्ये लिहिले. त्याचप्रमाणे त्यांना एक मुलगी आहे, रेणुका. ती सर्वोच्च प्राधान्य असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. नेहासोबत मिळून तिचं संगोपन करणार असल्याचं राहुलने म्हटलंय. राहुल हे खरं तर मूळचे पुण्यातले. 10 ऑक्टोबर 1979मध्ये त्यांचा पुण्यात जन्म झाला. महान गायक पंडित वसंत देशपांडे यांचे हे नातू आहेत. राहुल शास्त्रीय संगीत, ठुमरी, गजल आणि भजनासाठी ओळखले जातात. ते सारेगमप लिटिल चॅम्प्स आणि संगीत सम्राट 2 या TV शोमध्ये देखील त्यांनी परीक्षकाची भूमिका निभावली होती. राहुल यांनी त्यांच्या आजोबांच्या कट्यार काळजात घुसली या प्रसिद्ध नाटकाला पुन्हा एकदा रंगभूमीवर आणण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. सध्या राहुलची ही पोस्ट चांगली चर्चेत आली आहे. खरं तर राहुल आणि नेहा यांच्या जवळच्या मित्रमैत्रिणींनी याबद्दल सांगितलं होतं, पण त्या दोघांनी सोशल मीडियावर घटस्फोट जाहीर केलाय. अद्याप त्यांच्या वैवाहिक आयुष्यातले कोणतेच वाद चर्चेत आले नव्हते. मात्र आता दोघांनी विभक्त होण्याचा निर्णय घेतलाय. एकूणच तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. marathi आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा hunch media.